उद्यापासून पुराण श्राद्ध. पुराण श्राद्ध का? अरे आमच्या मायनं आम्हाला आचार चांगला दिला, आम्हाला मायनं विचार चांगला दिला, आमच्या मायनं उच्चारही चांगला दिला, म्हणून आम्ही हे दिवस पाहतोय आज. म्हणून संत साधू महात्म्याने, सर्व सत्पुरुषाने आमच्यासाठी चांगले विचार आचार दिले, म्हणून आम्ही त्यांच्या जयंत्या आणि पुण्यतिथ्या उत्सव साजरा करतो. मग आमच्या माईसाठी आम्ही नको का करायला? आमच्या मायनं बापानं काय वेगळं शिकवलं का? आचार दिला चांगला, विचार दिला चांगला, उच्चार चांगला दिला, म्हणून तर हे आम्ही दिवस पाहतोय. म्हणून जर करायचं असेल तर उद्यापासून पुराण श्राद्ध वर्षातून एकदा. आणि नाही करायचं असेल तर कुणाचंही हरकत नाही, फक्त त्यांना स्मरणात ठेवायचंय. त्यासाठी महाराज एक झाड घेऊन आले तिथं. झाड का तर वृक्षवल्ली आम्हा सोयरे. हा, त्या माईच्या नावाने एक झाड जर लावलं तर त्या झाडाकडे बघितलं की माईची आठवण झाली पाहिजे. नाही तर तिसऱ्या दिवशी माय बापाला विसरून जातात लोक. तिसऱ्या दिवशी काहीच घेणं देणं नाही, पण त्या झाडाकडे जरी बघितलं तर माईची आठवण झाली पाहिजे. मग त्याला पुराण श्राद्ध म्हटलं तरी चालेल. आठवण झाली तेच आहे ना. हो, म्हणून तो अंत्यविधी झाला रे झाला तर जीव कुठं जात नाही, त्याच्याच मस्तकी 3.5 फूट असतो.